गजाननमहाराजांचीआरती दुपारची आरती. श्रीमद सद्गुरु स्वामी जय जय गणराया, जय जय गणराया. आपण अवतरला जगी जड जीव ताराया, जय देव जय देवा. ब्रह्म सनातन जे का ते तू साक्षात स्थलावर, जग मी भरला तुम्ही ओत प्रात. तव लीलेचा लागे कवणानच अंत, तुज वानाया नुरले शब्दही भाषेत. श्रीमद सद्गुरु स्वामी जय जय गणराया. आपण अवतरला जगी जड जीव ताराया, जय जय गणराया. वरी वरी वेडेपण जे धारण जरी केले, परी स्वरूप आपुले भक्ता दाखविले. निर्जल गर्दंडसी जल ते आणविले, विहंग नभीचे कननी आज्ञेत वागविले. श्रीमद सद्गुरु स्वामी जय जय गणराया. आपण अवतरला जगी जड जीव ताराया, जय जय गणराया. दांभिक गोसाव्या ते प्रयत्न दाऊनी, ज्ञानीपणाचा त्यांचा हरविला अभिमान. ओंकारेश्वर क्षेत्री साक्षात दर्शन, नर्मदेने भक्ता करविले रक्षण. श्रीमद सद्गुरु स्वामी जय जय गणराया. आपण अवतरला जडी जग जीव ताराया, जय जय गणराया. अगाध शक्ती ऐसी तव सद्गुरुनाथा, दुस्तरक्षा भवसागरी तारण्या देहाता. वारी सदैव आमुची गुरुवर्या चित्ता, दासगणूचा ठेवा वरद कर माथा. श्रीमद सद्गुरु स्वामी जय जय गणराया. आपण अवतरला जगी जड जीव ताराया, जय जय गणराया. आरती नंबर 2. गजानन महाराजांची आरती संध्याकाळची आरती. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जळमुळ ताराया. जय देव जय देव जय देवा. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, अव्यय अविनाशी. श्रीचर व्यापून उरले जे जगतासी. ते तू तत्व खरोखर निश्चल अससी. लीला मात्रे धरिले मानव देहासी. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया. अवतरलासी भुवर जळमूळ ताराया. जय देव जय देवा. होऊन देशी त्याची जाणीव तू कवना. करुणी गण गण गणात बोते या भजना. दाता नरहरी गुरुवर तुची सुख सदना. जिकडे पाहावे तिकडे तू दिससी नयना. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया. अवतरलासी भुवर जळमूळ ताराया. जय देव जय देवा. लीला अनंत केल्या बंकट सदनास. पेटविले त्या अगणी वाचून चिलमेस. क्षणात आणिले जीवन निर्जल वापीस. केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नास. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया. अवतरलासी भुवर जळमूळ ताराया. जय देव जय देवा. व्याधी वारुण केले कैका संपन्न. करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन. भवसिंधू हा तरण्या नौका तव चरण. स्वामी दास गणूचे मान्य करा कवन. जय जय सच्चित स्वरूप जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया. अवतरलासी भुवर जळमूळ ताराया. जय देव जय देवा.